मंगरुळपीर पोलीस स्टेशन येथे पत्रकार दिन साजरा, विविध माध्यमांचे पत्रकार उपस्थित. पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर येथील पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस स्टेशन येथे दिनांक 6 रोजी मराठी पत्रकार दिनानिमित्त तालुक्यातील सर्व पत्रकारांना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आडे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार रमेश मुंजे, तर प्रमुख सहपोलीस निरीक्षक मल्लिकार्जुन वाघमोडे, सहपोलीस निरीक्षक गणेश काळे होते. मंगरुळपीर शहरात मागील 2 वर्षापासून पोलीस प्रशासनाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात येत असून या दिनानिमित्त पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आडे हे सर्व पत्रकारांना सन्मानित करण्यात येत होते. पोलीस प्रशासन व पत्रकार हे एका नाण्याचे दोन बाजू असून पत्रकारांच्या असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे मत ठाणेदार आडे यांनी व्यक्त केले. तसेच पत्रकारांच्या समस्या जाणून घेत त्यांचे निराकरण करण्याचे प्रयत्न करू असे ठामपणे सांगितले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक वीरेंद्र सिंग ठाकूर, नाना देवडे, नारायण आवाडे, राजकुमार ठाकूर, राजेश दबडे, शरद येवले, विनोद डेरे, सुधाकर क्षीरसागर, सुधाकर चौधरी, रवींद्र कुणे, सुनील भगत, मुक्तार सागर, प्राध्यापक हुसेन सर, अशोक राऊत, नितीन गावंडे, राजेश वानखडे, रणजित भगत, विश्वास कुटे, प्रशांत तायडे, संदीप कांबळे, पद्मा मोहोळ, फुलचंद भगत, अजय भगत, गोपाल माचलकर, दिलीप अवगण यांच्यासह अनेक पोलीस पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व पोलीस कर्मचारी वृंद यांनी सहकार्य केले. सदर माहिती युवा प्रेरणा साप्ताहिक राजेश वानखडे. Maharashtranews24live प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.